22 जुलै 2021 रोजी रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यापासून 20 किलोमीटर अंतर असलेल्या तळीये गावावर दरड कोसळून 87 जणांचा मृत्यू झाला होता. या दरडग्रस्तांना पुनर्वसन म्हणून शासनानं घरांची मंजुरी दिली. अर्धी घरं देखील सुपूर्द करण्यात आली. मात्र काही दरडग्रस्तांना अद्याप घरं मिळाली नसल्या कारणानं येथील गावकऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त केला. शासनाकडून घर न मिळाल्यामुळं काही दरडग्रस्तांना अजूनही तात्पुरत्या कंटेनरमध्ये राहावं लागतंय. राहत्या कंटेनरची देखील दुरावस्था झाल्यानं रहिवाशांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. वेळोवेळी घरांची मागणी करून देखील शासन या संपूर्ण घटनेकडे दुर्लक्ष करत असल्यानं दरडग्रस्त ग्रामस्थांमध्ये नाराजीचे सूर पसरलेत. मागील काही दिवसापूर्वी जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनल याबाबत दखल घेऊन बातमी प्रकाशित केली होती. घटनास्थळी दरडग्रस्त नागरिकांना भेट देऊन आढावा घेतला. याच बातमीची दखल घेत प्रशासन देखील जागं झालं आणि तळीये दरडग्रस्त गावाला भेटी देऊ लागलं. आज विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी महाड तालुक्यातील तळीये दरडग्रस्त गावाला भेट दिली. यावेळी त्यांनी म्हाडा अंतर्गत सुरू असलेल्या घरांची पाहणी देखील केली आणि रखडलेल्या घरांच्या अपूर्ण अवस्थेत संबंधित अधिकाऱ्यांना धारेवर धरत लवकरात लवकर उर्वरित घरांची कामं पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी त्यांनी सरकारला जाब विचारत सरकार पुनर्दुर्घटनेची वाट पाहतंय का असा सवाल उपस्थित केला. घरांपासून वंचित असलेल्या नागरिकांची भेट घेत दानवे यांनी नागरिकांना दिलासा देखील दिला.
तळियेमध्ये जी घटना दुर्दैवी घडली होती, ज्याच्यात 87 लोकांचा मृत्यू झाला होता, हा झाला होता 2021मध्ये. आणि त्यावेळेस या तळीये आणि आजूबाजूच्या 5-6 वाड्यांचा एक वेगळ्या ठिकाणी पूर्णपणे एक त्यांना एक गावच वसवायचं होतं. जवळपास 271 घरं त्याच्यासाठी आवश्यक आहे. आता मी माहिती घेतली, 66 घरं पूर्ण झालेले, एक 35 एक घरं कंप्लिशनसाठी बाकी आहेत. 200 घरांसाठी जागा आहे, पण पूर्ण जवळपास 100च्या आसपास झाले. 100 घरं अजून बांधायची बाकी आहेत. 71 घर काय होणार, त्यांची जागा काय, अजून याचा कोणताही पत्ता नाही आहे. विशेषतः इथं पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, सरकारकडे प्रलंबित प्रस्ताव आहे. सांगण्याचा मुद्दा की अशा घटना वारंवार या राज्यात घडतात. तळीला घडल्या, मागे माळीण या गावात घडल्या होत्या पुणे जिल्ह्यात, कर्जतजवळ इरशाळवाडीला अशी घटना घडली. आणि मग अशा घटनेपासून आपण काही शिकलं पाहिजे. अजूनही एका गावचे लोक इथं राहायला आले, पण आजूबाजूच्या ज्या 4-5 वाड्या आहेत तिथले लोक त्यांच्याच गावात राहतात. आता मला वाटतं सरकार पुन्हा एखादी घटना व्हायची वाट बघते का, हा एक प्रश्न निश्चित सरकारला. मी याच्यात राजकारण करू इच्छित नाही, परंतु सरकारने जर योजना बनवलेली आहे तर ही योजना लवकरात लवकर पूर्ण झाली पाहिजे, अशा प्रकारची भावना सगळ्यांची आहे, इथल्या नागरिकांची, इथल्या गावकऱ्यांची.
घरं पूर्ण व्हायला आणि त्याचप्रमाणे इथं सुविधा मिळायला दिरंगाई होते, त्याकरता विरोधी पक्ष नेते म्हणून आपण काय मांडणार आहात का प्रस्ताव, काय काम करणार?
हे पहा, म्हणूनच मी इथं आलेलो आहे.
मी एवढ्या सगळ्या दुर्गम भागात याच्यासाठीच येऊन पोहोचलेलो आहे की मला इथल्या वेदना माझ्या कानावर आल्या, माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या कानावर आल्या होत्या. त्यांनी मला सूचना दिल्या होत्या की इथं जाऊन येण्याच्या विषयी आणि म्हणून मी इथं आलेलो आहे. निश्चित आज पूर्णपणे दौरा झाल्यानंतर राज्य शासनातील संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून वेळप्रसंगी या विभागाचे मंत्री किंवा राज्याचे मुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून निश्चित या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम आम्ही करू.
जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.